या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स, शहादा.
शहादा येथील संविधान दिन उत्साहात साजरा, नागरिकांचा संविधानिक मूल्यांप्रती दृढ संकल्प. शहादा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात संविधान दिन अत्यंत उत्साहात, अभिमानाने साजरा करण्यात आला. भारताच्या लोकशाहीला दिशा देणारा संविधानाच्या गौरवशाली वारशाला वंदन करण्यासाठी समाज बांधव, कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमाची सुरुवात संविधान प्रतिमेच्या पूजनाने झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत सहभागी नागरिकांनी त्यांच्या कार्याचा स्मरण केला. सामूहिक वंदना घेण्यात आली आणि भारतीय संविधानातील प्रस्तावना सर्वांनी एकमुखाने वाचली. यानंतर सामाजिक कार्यकर्ते अनिल कुवर यांनी मनोगत व्यक्त करत संविधानातील मूलभूत अधिकार, कर्तव्ये तसेच न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांचे महत्त्व स्पष्ट केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या द्वितीय योगदानावरही त्यांनी प्रकाश टाकला. समाजातील सकारात्मक परिवर्तनासाठी संविधानिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी सक्रिय सहभाग आणि मताधिकाराचा जबाबदारीने वापर करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमातून नागरिकांमध्ये संविधानाप्रती जागरूकता आणि बांधिलकीचा संदेश पोहोचला. संविधान दिन हा केवळ औपचारिक नव्हे, तर लोकशाहीची जीवनशैली म्हणून स्वीकारण्याचा संकल्प नोंदवण्यात आला. या कार्यक्रमाला विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, सुरेश कुवर, राजेश्वर सामुद्रे, अनिल शिरसाट, मकसूद खाटीक, आरिफ पिंजारी, दीपक निकुंबे, संजय कुवर, गणेश कुवर, देव कुवर, प्रेमचंद सावडवे, विजय कुवर, चिंतामण अहिरे तसेच समाजबांधव आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.